नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. कुत्रा भुंकल्याच्या कारणानं जाब विचारल्यानं दोघांनी केला पिता पुत्रावर चाकून हल्ला. कुत्रा भुंकल्याचा जाब विचारल्यानं चिडून श्रेय जोशी, मंजिरी जोशी व त्यांच्या मित्रानं अक्षय भरमा गौरजी वय वर्ष 30 व भरमा गौरोजी या दोघा पिता पुत्रांवर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही जखमी झाले, तर त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. मिळालेली अधिक माहिती अशी आहे की अक्षय गौरोजी हे श्रेयस जोशी व मंजिरी जोशी हे शेजारी शेजारी राहायला आहेत. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी अक्षय गौरोजी यांच्या घराच्या समोर अयोध्यानगर गल्ली नंबर 6 खोतवाडी येथे श्रेयस जोशी आणि मंजिरी जोशी व त्यांचे मित्र अशांनी मिळून अक्षय गौरोजी यांच्या राहत्या घराच्या समोर जाऊन मंजिरी जोशी यांना अक्षय गौरोजी यांना तू कुत्रे भुंकण्याच्या कारणावरून माझ्या मुलाला बोलतो का, तुझी एवढी हिंमत, असं म्हणून अक्षय गौरोजी यांची कॉलर धरून त्याच्या कानाखाली हातानं मारलं. वाद वाढत गेला आणि श्रेयस जोशी व त्याच्या मित्रानं मंजिरी जोशी हा म्हणाला की याला जिवंत सोडू नका, मारून टाका असं म्हणता श्रेयस जोशी आणि त्याच्या हातातील चाकून अक्षय गौरोजी याच्या डाव्या बरगडीच्या खाली मारलं. तेव्हा अक्षय याचे वडील भरमा गौरोजी मध्ये सोडवण्यासाठी येत असताना त्यांना देखील श्रेयस जोशी याच्या अनोळखी मित्रानं पोटात त्याच्या जवळील चाकून मारून त्यांना गंभीर जखमी केलं. तर याबाबतचा गुन्हा शहापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोसई दरेकर हे करत आहेत. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.